मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ही जी long sleeves आहे बघा, long sleeves ही puff sleeves मी तयार केलेली आहे आणि याच्या चुन्या बघा किती छान एकसारख्या आलेल्या आहेत आणि याचा पफ पण खूप छान असा दिसतो. वरच्या साईडने जो आहे तो पफ आपला दिसतो. ही long sleeves आपल्याला कशा पद्धतीने तयार करायची आहे, याचं कटिंग कसं करायचं आहे, याचं स्टिचिंग कसं करायचं आहे आणि चुन्या आपल्याला कशा तयार करायच्या आहेत हे सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि बघा इथे याला मी खालच्या साईडने एक पट्टी लावलेली आहे, ती कशी लावायची ते पण बघूयात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर बघा आता इथे आपण long sleeves अगोदर कटिंग करणार आहोत. त्याच्यासाठी मी घेतलेला आहे न्यूजपेपर. न्यूजपेपर फोल्डिंगमध्ये घेतलेला आहे. त्याची फोल्डिंगची बाजू मी उभी ठेवलेली आहे आणि ओपन बाजू समोर ठेवलेली आहे. तर इथे सगळ्यात अगोदर जे स्लीवचं माझं माप आहे ते मी इथे टाकून घेते. साडेदहा इंच, साडेनऊची ही sleeves असणार आहे. एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. साडेपाच इंच इथे दंडघेर घेतलेला आहे. त्याच्या पुढे घेतलेला आहे दीड इंच एक्स्ट्रा मार्जिनसाठी. त्यानंतर आता इथे आपल्याला घ्यायचा आहे मुंडा. बाहीचा जो मुंडा आहे तो काढायचा आहे. तर बाहीचा इथे मुंडा तीन इंचावरती मार्किंग करून मी आडवी आठ इंचावरती रेषा मारून घेते आहे आणि तिथून पुढे मी घेणार आहे दीड इंच एक्स्ट्रा. आता जी दीड दीड इंचाची जी रेषा आहे आपली ती आपण जॉईन करून घेणार आहोत. तर बघा ही अशा पद्धतीने मी इथे दीड दीड इंचाची रेषा जॉईन करून घेत आहे आणि यानंतर आपल्याला स्लीव्जला आकार पण द्यायचा आहे. मैत्रिणींनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, त्याच्या बाजूचं बेल आयकन प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. तर बघा आता जी लाईन होती आपली दीड दीड इंचाची मार्किंग ती आपण आखून घेतलेली आहे आणि आता इथे मी घेणार आहे सव्वा दोन इंच, सव्वा दोन इंच स्ट्रेट घेऊन आणि मग अशा पद्धतीने मी शेप दिलेला आहे स्लीवचा आणि खालचा पण मी शेप देऊन घेतलेला आहे इथे आणि हे आपण आता कटिंग करणार आहोत. तर sleeves ही आपली रेडी झालेली आहे. स्लीवचं पॅटर्न आपण रेडी करून घेतलेला आहे आणि आता हेच पॅटर्न आपल्याला अस्तरवरती ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी मी आता अस्तर घेते. तर बघा इथे अस्तर जे आहे ते मी घेतलेलं आहे अशा पद्धतीने फोल्डिंग करून. हे चार पदरी अस्तर घेतलेलं आहे, म्हणजे याच्यामधून माझ्या दोघंही sleeves मी काढून घेणार आहे. ठीक आहे. आणि आता त्याची जी फोल्डिंगची बाजू आहे ती मी माझ्याकडे ठेवली आहे, स्वतःकडे आपल्याकडे ठेवायची आहे फोल्डिंगची बाजू आणि मग त्याच्यावरती ठेवायचं आहे जे आपण पॅटर्न काढलेले आहे बाहीचं लॉंग स्लीवचं ते आपण इथे ठेवणार आहोत. तर बघा पॅटर्न आपल्याला हे कशा पद्धतीने ठेवायचं आहे, अंतर आपल्याला याचं कसं ठेवायचं आहे ते बघूयात अगोदर. तर ज्या पद्धतीने आपले sleeves आहे त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं अंतर आपलं बाहेरच्या साईडने असलं पाहिजे.
तर आता इथे मी ही जी बाही आहे ही अशी ठेवून आणि मग हिला असं तिरकस असा शेप घेणार आहे, म्हणजे तिरकसमध्ये ही आपण अशी ठेवणार आहोत. आणि याचं जे अंतर आहे बाही आणि कपड्याचं जे पूर्ण अंतर आहे ते साधारण आपल्याला ठेवायचं आहे साडेतीन ते चार इंचपर्यंत. ठीक आहे, तर इथे बघा मी साडेतीन इंच मोजून घेतलं, बसतं की नाही, कसं प-, कशा पद्धतीने बसते ते मी इथे मोजून घेत आहे आणि इथे मी चार इंचावरती मार्किंग करून घेत आहे. तर बघा इथे मी चार इंचावरती मार्किंग करून घेतली आणि स्लीव्ज आपल्याला परफेक्ट अशीच ठेवायची आहे. चार इंचावरती ही मार्किंग करून तिथे आपल्याला लाईन आखून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती घ्यायची आहे दीड इंच एक्स्ट्रा. आता हे दीड इंच का घ्यायचे आहे तर आपला पफ जो आहे तो व्यवस्थित क्रिएट व्हायला पाहिजे आणि पफ घेत असताना जेव्हा पण आपण चुन्या घेतो तर पफ झाल्यानंतर खालचा जो कपडा आहे तो पण आपला कमी होऊ नये, तर त्याच्यासाठी आपल्याला इथे दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचे असतात. आता हे आपल्याला असं जॉईन करून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं जॉईन केल्यानंतर जशी आपली पुढची जी बाहीचा जो शेप आहे तो जसा आहे तसा आपल्याला इथे आखून घ्यायचा आहे. आता बाही आपण पूर्ण जशी आहे तशी आखून घेतली आहे आणि आता बघा खालचा जो शेप आहे बाहीचा खालचा जो भाग आहे तो अगदी तिरकस झालेला आहे. बघू शकता तुम्ही इथे तिरकस झालेला आहे हा भाग. हे मी तुम्हाला आता कटिंग करून दाखवते की याच्यामध्ये आपल्याला कशा पद्धतीने तो भाग खाली सरळ करता येणार आहे. तर चला आपल्याला ही बाही कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा मी पेपर काढून घेतलेला आहे आणि आता इथे याला आपल्याला कटिंग करायचं आहे आणि जसं आहे तसंच कटिंग करायचं आहे. मधला शेप आपल्याला कट नाही करायचा आहे, तिथं आपल्याला चुन्या पण घ्यायच्या आहेत. ठीक आहे, तर बघा बाही आपली कटिंग झालेली आहे आणि इथे आपल्याला हलके असे बारीक कट मारून घ्यायचे आहे, मध्य सेंटरला एक आणि जिथपर्यंत आपण चुन्यांसाठी जागा सोडली आहे तिथपर्यंत आपल्याला इथे हलकसा कट मारून घ्यायचा आहे बारीक असा. इथे आपण चार इंचाऐवजी साडेचार पाच इंच तुम्हाला जसं हवं असेल तसं तुम्ही घेऊ शकतायत. मी इथे चार इंचाचा पफ घेतलेला होता, म्हणजे तेवढ्या भागामध्ये मी आता चुन्या टाकणार आहे. आता बघा ही जी खालची लाईन आहे ही आपली तिरकस आलेली आहे, परंतु जेव्हा आपण अशा चुन्या टाकणार आहोत, बघा ह्या चुन्या ज्या आहेत हे आल्यानंतर खालची जी लाईन आहे ती आपली स्ट्रेट होऊन जाणार आहे. ठीक आहे, तर आता याचं आपल्याला स्टिचिंग करायचं आहे. तर याच्यासाठी हे जे अस्तर आहे हे मी मेन फॅब्रिकवरती ठेवून कटिंग करणार आहे. मेन फॅब्रिक मी घेतलेला आहे शायनिंगवालं, तर रेड कलरचं शायनिंगचं मी इथे बघा मेन फॅब्रिक घेऊन याच्यावरती मी कटिंग करून घेते अगोदर. ठीक आहे, तर बघा हा शायनिंगचा कपडा आहे आणि याच्यावरती अस्तरची जी आपण बाही कट केलेली होती ती अशा पद्धतीने ठेवायची आहे आपल्याला. याला आपल्याला व्यवस्थित पिना लावून घ्यायचा आहे आणि पिना लावल्यानंतर हे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा ठेवताना व्यवस्थित आपल्याला जेवढा कपडा हवा आहे तेवढा कपडा आपल्याला लागणार आहे. साधारण अर्धा मीटरचा कपडा दोघं पण स्लीव्हसाठी आपल्याला इथे लागणार आहे.
दोन्ही पण स्लीव्ज आपल्या अर्ध्या मीटर कपड्यामध्ये होऊन जाणार आहेत. आता इथे मी इथे पिना लावून घेतल्या आहेत याला आणि मग मी हे कटिंग करून घेणार आहे. तर बघा इथे आता जी बाही आहे ती आपली कटिंग झालेली आहे. आता आपल्याला ही जी बाही आहे ती जॉईन करून घ्यायची आहे. तर जसं आपण अस्तर जोडतो तशा पद्धतीने इथे अस्तर आपल्याला रेग्युलर पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी बघा इथे मी खाली जो आहे तो कपडा घेतलेला आहे आपल्या बाहीचा. ही सुलट बाजू मी खाली ठेवत आहे आपल्या बाहीची, म्हणजे जो ब्लाऊज पीस आहे तो मी ठेवला, त्याच्यावरती इथे अस्तर ठेवणार आहे. आणि मग इथे आपल्याला अगोदर खालच्या साईडने टिप मारून घ्यायची आहे आणि खालच्या साईडने टिप मारल्यानंतर वरती आपल्याला ओ ते पा पाठीमागच्या बाजूने फोल्ड करून घ्यायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो, इथे जो खालचा जो शेप आहे ना तो आपल्याला चुकवायचा नाही आहे, कारण इथे आपला जो शेप आलेला आहे तो असा तिरकसमध्ये आलेला आहे, बरोबर. हा बघ तुम्हाला दिसत असेल हा जो भाग आहे हा बघा, हा तुम्हाला असा तिरकस दिसत असेल. तर तो जो भाग आहे आपल्याला गोल शेप तिथे द्यायचा आहे, अगदी गोल शेपमध्ये, तिथे कुठल्याही प्रकारचं आपल्याला टोक वगैरे घ्यायचं नाही आहे. तर सरळ सरळ आता मी इथे खालच्या साईडने टिप मारून घेत आहे. अगोदर टिप मारून झाल्यानंतर याला ओपन करून घ्यायचं आहे आणि हे ओपन करून घेतल्यानंतर हे बघा पिना काढून घेतल्या मी आणि हे ओपन करून आता याच्यावरती आपल्याला दापटीप टाकायची आहे. तर त्यावर मी दापटीप टाकून घेते आणि त्यानंतर पूर्ण खालच्या साईडने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. तर दापटीप बघा, दापटीप टाकताना कशी टाकायची तुम्हाला माहिती आहे. जो भाग आपण जोडत असतो त्या भागावरतीच आपल्याला दापटीप टाकायची असते नेहमी, ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आता इथे मी हे जे आहे हे अशा पद्धतीने पलटी करून घेणार आहे आणि याच्यावरती मी शिलाई मारणार आहे. तर शिलाई जी आहे माझी ती अस्तरवरती येणार आहे. आता हे आपल्याला संपूर्ण चारही बाजूने जोडून घ्यायचं आहे. तर इथे मी अस्तरवरती शिलाई मारून घेते, संपूर्ण बाजूने इथे जोडून घेणार आहे अगोदर. आणि इथे आपल्या चुन्या यायला नाही पाहिजे, कुठल्याही प्रकारची चून किंवा घडी आपली आली नाही पाहिजे, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. बऱ्याच वेळेस असा होतं की खालच्या साईडने आपण जॉईन करत असताना तिथे चुन्या येण्याची शक्यता असते. तर ते सगळं प्लेन करून त्यानंतर इथे आपल्याला हे चारही बाजूने टिपा मारून घ्यायच्या आहेत. चारही बाजूने आपल्या इथे टिपा मारून झाल्या आहेत. आता आपल्याला याला काय करायचं आहे, चून घ्यायच्या आहेत. अगदी बारीक अशा मी इथे चून घेणार आहे. जी काही मार्किंग होती आपली, जी अस्तरवरती मार्किंग केलेली होती ती मी इथे आता अगोदर मार्किंग करून घेणार आहे. आपल्या मेन फॅब्रिकवरती, मेन जो कपडा आहे ब्लाऊज पीसचा त्याच्यावरतीही अशा पद्धतीचे मार्किंग आपल्याला करून घ्यायचे आहेत. म्हणजे तेवढ्या भागामध्ये आपल्या चुन्या येणार आहेत. आणि ह्या ज्या चुन्या आहेत अगदी अपोजिट साईडने घ्यायच्या आहेत, म्हणजे समोरासमोर घ्यायच्या आहेत दोन्ही बाजूच्या. एकाच साईडने एकाच डायरेक्शनने घेतल्या तरी चालणार आहे आणि समोरासमोर घेतल्या तरी पण चालणार आहे. पफ समोरासमोरचा पण खूप छान असा दिसत असतो. तर आता इथे मी काय करणार आहे, दोन्ही साईडला घेणार आहे, चार चार चुन्या घेणार आहेत. अगदी बारीक बारीक हलक्या हलक्या हाताने इथे मी चुन्या मारून घेणार आहे. तर बघा आता इथे काय करायचं आहे, एखाद्या सुईच्या किंवा टोकदार वस्तूच्या मदतीने इथे अशी छोटी बारीक बारीक घडी टाकायची आहे. हे बघा, हे अशा घड्या टाकून घ्यायच्या आहे बारीक बारीक. चार घड्या ह्या बाजूने टाकायच्या आहेत, चार घड्या समोरच्या बाजूने टाकायच्या आहेत. मध्यभागापर्यंत चार घड्या येतील आपल्या ह्या, आणि नाहीतर मग तिकडनं चार घड्या येतील. ठीक आहे, तर अशाच पद्धतीने मी आता इथे सर्व काही चुन्या टाकून याला शिलाई मारून घेणार आहे. आता चला शिलाई मारून घेऊया त्याच्यावरती चुन्याट करून. तर बघा आता इथे मशीनवरती मी हे करत आहे. याची जी शिलाई आहे ती अगदी बारीक अशी घ्यायची आहे आपल्याला, आणि ज्या चुन्या आहेत त्या आपल्या एका लाईनीतच घ्यायच्या आहेत, अजिबात त्या मागे पुढे का होता कामा नये, म्हणजे आपला पफ पण व्यवस्थित असा तयार होत असतो. आता चार ज्या आहेत मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे चार ज्या चुन्या आहेत त्या मध्य सेंटरपर्यंत मी ह्या साईडने घेणार आहेत आणि नंतर अपोजिट साईडने घेणार आहे चार चुन्या. ठीक आहे, म्हणजे आठ चुन्या आपल्या इथे येणार आहे. याचा अर्थ चार इंच जर आपण तिथे जागा सोडली तर आपल्या आठ चुन्या अगदी बारीक बारीक तिथे येत असतात. जर तुम्हाला अजून जास्त चुन्या हव्या असतील तर तुम्ही पाच इंच साडेचार इंच एवढं पण मार्जिन तिथे घेऊ शकताय. ठीक आहे, पण अति जास्त पद्धतीने जर तो पफ करायला गेले तर तो व्यवस्थित दिसत नाही. त्याच्यामुळे कमीत कमी कपड्यामध्ये किंवा कमीत कमी जागेमध्ये तुम्हाला त्या ज्या चुन्या आहेत त्या व्यवस्थित अशा करायच्या आहेत. ठीक आहे, तर बघा आता इथे मी चुन्या करून घेतल्या, सर्व आपल्या चुन्या इथे रेडी झा होत आहेत. एक एक चून करायला अगदी हळूवारपणे आपल्याला करायचं आहे, एकाच रेषेत आपल्याला ते घ्यायचे असतात. ठीक आहे, चुन्या आपल्या रेडी झाल्या. त्याच्यानंतर जो ब्लाऊज पीसचा जो माझा कपडा होते उरलेला होता तर तो मी इथे लावणार आहे याच्यासाठी, कारण खालच्या साईडने मी इथे पट्टी वगैरे कुठली नाही आहे. हे ब्लाऊज पीस होतं आणि ब्लाऊज पीसला मी ही जी कपडा आहे प्लेन कपडा त्याची स्लीव्स तयार केलेली आहे. ठीक आहे, आता हे पट्टी मी इथे तयार करून घेतली, दोन्ही साईडने तिला पाव इंच फोल्ड करून घेतलेला आहे आणि आता ही जी पट्टी आहे ती आपल्याला बाहीला खालच्या साईडने लावायची आहे. तर आता इथे मी खालच्या साईडने अशी लावून घेते. इथं जर तुम्ही ब्रॉड लेस लावली तरी चालणार आहे. जर तुमचं पैठणीचं ब्लाऊज असेल आणि तुम्हाला इथे पैठणीचा काठ लावायचा असेल तुम्ही तो पण लावू शकताय. ओके, तो पण खूप सुंदर आणि छान दिसणार आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आमचे ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील तर आमचे ऑनलाईन क्लासची अगदी सोपी अशी पद्धत आहे, ज्यामध्ये तुम्हाला खूप छान अशा गोष्टी शिकवल्या जातात, जिथे तुम्हाला cutting, stitching, drafting, pattern making आणि बऱ्याच काही गोष्टी शिकवल्या जातात. तर बघा मैत्रिणींनो, आता सध्या तीन मार्चपासून आमचा ब्लाऊज कोर्स हा सुरू होणार आहे. रोज दुपारी बारा वाजता हा क्लास असणार आहे तीन मार्चपासून.
तर तुम्हाला जर जॉईन करायचा असेल तर आमचा ॲप आहे दीप्स कोचिंग, गुगल प्ले स्टोअरवरती तुम्ही जाऊन चेक करू शकताय किंवा त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे पण जाऊन लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि ॲप जे आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. हा कोर्स जो आहे तो तीन मार्चपासून सुरू होणार आहे. यामध्ये सर्व टाईपचे तुम्हाला ब्लाउजेस शिकायला मिळणार आहेत. ऑल टाईप्स तुम्हाला सर्व काही ब्लाउजेस इथे शिकायला मिळणार आहेत. त्यासोबत गळ्यांचे डिझाईन्स, बाहीचे डिझाईन्स पण तुम्हाला शिकायला मिळणार आहेत. सोबत तुम्हाला हा जो कोर्स आहे हा याचं जे रेकॉर्डिंग व्हिडिओ राहणार आहे ते लाईफ टाईमसाठी तुमच्यासोबत असणार आहे. तर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर खाली नंबर पण दिलेला आहे, त्यावर पण तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकताय. तर बघा आता इथे जी आपली स्लीव्ज आहे ती आपली रेडी झालेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला स्लीव्ज तयार करायची असते. ठीक आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो कसा वाटला आहे याची कमेंट मला नक्की करायची आहे. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक पण करायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. तर बघा स्लीव्ज आपली रेडी झाली आहे. ही लॉंग स्लीव्ज आपली असणार आहे आणि हिचा पफ एकदम छान असा दिसत असतो. हे बघा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.